Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Herbivores. Herbivoresच्या मराठीत अर्थ गवत व इतर वनस्पतीवर जगणारा प्राणी, तृणभक्षी प्राणी किंवा शाकजीवी प्राणी होत आहे. Herbivoresला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Cows and sheep are herbivorous animals. दुसरा वाक्य आहे, What is the difference between herbivorous and carnivorous? तिसरा वाक्य आहे, They were vegetarians or, to be more accurate, herbivores. चौथा वाक्य आहे, If the ground is covered with snow, how does this affect the herbivores? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.